सांगलीमध्ये सूतगिरण ते लक्ष्मी मंदिरपर्यंतचा हा चौक आहे आणि या चौकात दरवेळी असे खड्डे असतात, आता नाही. आणि विशेष गोष्ट म्हणजे गणपती हा 8 दिवसात एकदा कायम यायला पाहिजे, अशी प्रार्थना सगळ्यांनी करा. काय माहिती आहे, कारण गणपती आला म्हणजे हे खड्डे मुरुम वगैरे टाकून मुजवते आणि गणपती विसर्जन झाला तसंच ह्यातली माती सुद्धा विसर्जन होते, माती सुद्धा साजरी जाते आणि खड्डे असेच राहतील. जशी मलमपट्टी करतात ना एका ह्याला, तशी नुसती मलमपट्टी केली जाते आणि कित्येक वर्ष केली जाते. त्याच्यानंतर खड्डे हाय असे आहेत, माणसं हाय असे जातात, खड्डे मुजवले जाते, थोडे मुरमाने मुजवले जाते किंवा त्याच्यावर पॅच मारले जाते, ते आणि निघून जाते. खड्ड्याची अवस्था जर बघितली की नाही, वाटते आपण मंगळावरती वगैरे कुठं आहे. रस्ता नाही, खड्डा आहे. खड्ड्यात रस्ता शोधत शोधत जावं लागते, एवढी कसरत करावं लागते माणसांना. हा रस्ता बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, sangli jilha आहे हा. जिल्ह्याचा असा रस्ता आहे, जिल्ह्याचा म्हणजे किती विकास आहे बघा. विकास म्हणायचा ना तो हाच असतो विकास. असेच असतात खड्डे आणि ह्याच खड्ड्यांना म्हणतात आपल्यात विकास. हे बघा कशामुळे काम थांबलं असेल. त्यामुळे मी पहिल्यांदा म्हटलं की गणपती हा आठवड्यातनं एकदा कायम यायला पाहिजे, कारण गणपती आल्यानंतर देवाधर्माला तरी लाजून ते खड्डे बुजवतात. सामान्य माणसांचा विचार केला जात नाही, पण देवधर्म सुद्धा वर्षातून एकदा येतो म्हणून तिथे बघितलं जाते. पण सामान्य माणूस यात फसून रोज किती त्यांची गाडीचं नुकसान होत असेल, रोज काय त्यांचे नुकसान होत असेल, अपघात होत आहेत, याचं सरकारला किंवा कोणालाही काही देणं घेणं नाही. ते रस्ते बघितल्यानंतर कधी यांना आला, कधी जाग त्यांना येणार आहे काय माहिती, कारण नेतं फॉर्च्युनरमध्ये फिरते आणि ह्या रस्त्यानं कधी जात नाही. नेतं खरं तर ह्या रस्त्यानं कधी तर आणलं पाहिजे आणि ती टू व्हीलरवर बसून, मग त्यांना कळलं की याची खरी आपदा काय आहे आणि हे रस्ते खरं तर मुजवा लागेल. हा रस्ता गणपतीच्या टायमाला याच्यावर सगळा मुरुम टाकला होता. मुरुम टाकल्यामुळं रस्ता मुजला कमी, पण ह्याच्यावर चिखल जास्त झालाय. नुसता आंबील भात आहे ह्याच्यावर आणि त्याच्यातनं गाड्या जाते त्या आणि रस्त्यावर कसरत करायला लागते, कारण मुरुम टाकल्यामुळं गाड्या स्लिप व्हायला, गाड्या त्याच्यामुळे पडायला पाऊस आल्यानंतर. आणि तोच मुरुम पाऊस बंद झाल्यानंतर ऊन ज्या वेळेला पडते त्यावेळेला धुरळा होते आणि लोकांच्या तोंडावर पावडर थापली जाते. म्हणजे असं दोन फायदे सरकारने दिलेत तुम्हाला, एक आंबील भात, तुम्ही स्लिप होऊन पडा आणि उन्हाळा झाल्यानंतर तुम्हाला पावडर थापली जाईल, असं दोन फायदे. आणि हा जो रस्ता आहे हा सांगलीतला इथला असा तरी सांगलीतला जो मेन रस्ता आहे पुष्पराज चौक ते मिशन, तो रस्ता 2 वेळा डांबरी केला, त्याच्यावरच डबल डांबरी केली, अगदी गुळगुळीत केला, तिथं 2 वेळा केला, पण इथे एकदा सुद्धा त्याच्यावरती डांबरी केलेली नाही. म्हणजे बघा नेमकं काय सरकारच्या मनात आहे आणि काम कशी करते ती त्या महानगरपालिकेलाच माहिती आणि काम करणाऱ्यांनाच माहिती.